श्री हनुमान उत्कर्ष मंडळ केळवत मंडळातर्फे हनुमान जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री हनुमान जन्मोत्सव 11 एप्रिल 2025 ते 12 एप्रिल 2025 या कालावधीत साजरा करण्यात येणार असून श्री हनुमान उत्कर्ष मंडळ केळवत यांच्यातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आरोग्य शिबिर, सायंकाळी 6 वाजता श्री सत्यनारायण महापूजा, तसेच सायंकाळी 7 वाजता श्री भैरी प्रासादिक भजन मंडळ केळवत यांचे सुस्वर भजन व रात्री 9 वाजता प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांचा जाहीर सत्कार, तसेच श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत व सत्कार समारंभ, रात्री 10 वाजता स्थानिक मंडळाचे भजन, तसेच शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता श्री हनुमान जन्मोत्सव, सकाळी 9 वाजता श्री हनुमान पालखी सोहळा, सकाळी 10:30 वाजता सुभेदार चषक भव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा, सायंकाळी 7 वाजता महाआरती अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. हे संपूर्ण कार्यक्रम श्री हनुमान मंदिर केळवत या ठिकाणी होणार आहेत. तरी सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री उत्तम दाजीराव भोसले व उपाध्यक्ष श्री राजेंद्र दामोदर भोसले हे असून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे श्री हनुमान उत्कर्ष मंडळ केळवत यांच्याकडून सांगण्यात आले आहे.